19 तारखेला तुला लाईन लागेल.
आता काल एवढी गर्दी पडली होती.
असंच त्या रोडच्या कडेनं लाईन करावं लागेल.
हा, हो.
नाही, 19साठी नाही का आपण 18ला आपल्याला रूट पाहायचा, आपल्याला रूट पाहायचा आहे, ते एक पाहू आणि 19ला तिथं काही झिगझॅग पद्धतीनं काही करता येईल किंवा आमचे बॅरिकेड लावून जाण्या येण्याचं.
होय. हो. मला परमिशन दिली तर आम्ही मंडपवाल्याला सांगून असं लाईनसाठी काहीतरी करून घेऊ.
परमिशन तर काय अडचण देणार, असंही तो हायवे बंदच राहतो.
हा, आपण दगड मारून घेऊ आपण.
सरळ लाईन करता येते मग.
हो.
नाही नाही, सरळ नाही, थोडं दर्शन रांग कशी असते
हा, दर्शन रांगेसारखं करून घेऊ आपण.
पलीकडून हे उतरता येईल.
मग 19 तारखेला करू, बरोबर आहे.
नाही नाही नाही, हे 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 बरोबर, हे बरोबर, हे 100%.
मग काय करूयात आपण आपल्या ज्या, हो, लोखंडी शिड्याने चढायची आणि समोरून उतरायची व्यवस्था करू आपण. समोरून आपण शिड्या बसवल्या, त्याला टेम्पररी काल महाराजांसाठी आपण जे पायऱ्या ठेवल्या होत्या वर यायला समोरच्या बाजूला, त्या आपण 18ला आणि 19ला ठेवू उतरायला.
हा, हे एकदम परफेक्ट मुद्दा आहे.
पण हा, पण शिस्तीसाठी तुमचा स्टाफ लागेल.
त्या परत यायचं. मी काय सांगितलं, परमिशनचा विषय जण मध्ये जे थांबले कुणाला बाजूला करायचं?
खरं आहे.
स्वयंसेवक असा विषय की ते प्रत्येकजण आपल्या सोयीनं आपल्या ओळखीचे घेऊन जातो.
लोक सगळ्यासोबत साहेब आमचे संबंध असतात, आम्ही कोणाला म्हणलेला राग येत असतो, वर जाऊ नको म्हणलेलं, आणि तुम्ही बोललेलं वेगळं फरक असतो.
नाही नाही, ते दुखणं आमचं पण आता त्या स्टेटला आहे, पण ते आता थोडं असं थोडं तसं त्या पद्धतीनं आपण हे करू.
होय.
आपलेही चार दोन बऱ्याच वेळा काय होतंय आपण
बघा 10च्या वर आणखीन आपल्याला तिथं हे पण घेतली, 10च्या वरी लोक चालणार, तुमची जबाबदारी.
हा,
10च्या वर गेलं तर तुमची जबाबदारी.
10-10 लोक जरी जाऊ दिले ना कमी येतात, दोघांनी खाली अडवलं, एक 10 लोक वरचे खाली आल्यानंतर पुन्हा 10-10 सोडले तरी चालेल.
10 वरचे खाली आले.
पण ते काही दिवसभरात किंवा परत हे चेक करतोय का काही बाबा?
हो हो, नाही त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट आपण करून घेतलेलं आहे हा, रोजचे रोज चेक करतो ना.
नाही नाही, समजा आज रात्रीचं झालं, उद्या सकाळी त्यांनी तास दोन तासात कामासाठी बंद करून चेक करू,
हो हो, सगळं चेक करून घेतो, लाईट करून घेतो आणि खालचं सगळं हे केलेलं आपण,
मग अडचण नाही.
आता पाळण्याचा सुद्धा
वेल्डिंग केलेलं आहे.
आज एक
जो कार्यक्रम आहे पाळण्याचा, 7च वरील लेडीज अजून पाळण्यात, बरोबर. तुम्ही 10च आणि 7च नको.
त्यासाठी जर स्वयंसेवक तुमचे असले आमच्या मदतीला. साहेब आम्ही कुठं कुठं पळणार, स्वयंसेवकाचं ऐकत नाही पब्लिक.
नाही नाही, स्वयंसेवकाचं झालं हो, स्वयंसेवकाचा नाही मुद्दा, उत्साहाचा विषय असतो.
पब्लिकला आम्ही अडवलं की ते म्हणतात तुमचं आहे काय.
आणि आता तुम्ही ते म्हणताय आपल्या मनोज दादा आवडतं, तर गर्दी सगळ्यात जास्त स्वयंसेवकाची, म्हणजे अय बाजूला बाजूला म्हणणारे 30-40 जण शेजारी, अय म्हणे अरे तुम्ही बाजूला राजा.
हो, होय ना, होय ना, होय होय.
शेवटी आता रेटून बोलताय ना.
आज पोलीस स्टेशन ते शांतता कमिटीची बैठक झाली, काय आव्हान करला आपण, काय झालं बैठकीमध्ये?
आज या ठिकाणी शहर पोलीस स्टेशन हद्दीत शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीला शहरातील सर्व जाती धर्माचे सर्व संघटनाचे पदाधिकारी व लोक उपस्थित होते. या बैठकीच्या मागचं उद्दिष्ट आहे की येणाऱ्या काळात शिवजयंती महोत्सवातील सर्व कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पडणार आहेत. त्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही पद्धतीचं कसलंही गालबोट लागू नये या अनुषंगाने प्रशासनातर्फे सर्व तयारीचा आढावा घेतला जात होता आणि त्या व्यतिरिक्त जिथे जिथे कुठे अडचण येणार असेल त्या त्या ठिकाणी प्रशासनातर्फे व शहरातील नागरिकांतर्फे काही उपाययोजना करण्यात येतील यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की या कार्यक्रमाला येणाऱ्या काळात शिवजयंतीचे कार्यक्रम अतिशय उत्साहात होणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमासाठी अतिशय शांततेत कार्यक्रम उत्साहात पार पडावे यासाठी सहकार्य करावं व सर्व कार्यक्रमांचा उपभोग घ्यावा व लाभ घ्यावा.
धाराशिव शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं आज?
परमवंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाच्या अनुषंगानं आज धाराशिव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व जातीधर्मीय, सर्व राजकीय पक्षाशी संबंधित असणारे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांची आज बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती. या अनुषंगानं कालच्या दिनांक 10 फेब्रुवारी 2025 पासून शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम, विविध कार्यक्रम सुरू झालेले आहे. मग कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी, प्रशासनाच्या वतीनं सूचना याबाबत सांगोपांग चर्चा करण्यात आली आहे. वाहतुकीच्या अनुषंगानं काही मुद्दे त्यांचे होते, वाहतूक डायव्हर्ट करण्याबाबत, रस्ता मोकळा करण्याबाबत, याशिवाय नगरपालिका, MSCB, PWD या विभागाशी संबंधितही काही महत्त्वाचे त्यांचे अडचणीचे मुद्दे होते. तर त्या अनुषंगानं यांच्या इतर विभागाशी संबंधित अडचणीसुद्धा समन्वयानं दूर करण्याबाबत आमच्याकडून प्रयत्न केला जाणार आहे.
सर, शिवजयंतीनिमित्त किंवा असं किंवा कुठल्या धार्मिक कार्यक्रम असो, त्यावेळेस मोटरसायकलचे सायलेन्सर काढणे, रेस करणे असे प्रकार करतात, त्याचा त्रास नागरिकांना होतो. अशांना आपण काय आवाहन कराल?
नाही, मुळात अशा प्रकारचे सायलेन्सर लावणे हा मोटर वाहन कायद्याप्रमाणे दंडनीय अपराधच आहे आणि त्यात जर ते वापरणारे अल्पवयीन असतील तर मग मात्र त्यांच्या पालकांसाठी अशा प्रकारे मुलांना प्रोत्साहन दिलं म्हणून तो एक दखलपात्र अपराध ठरू शकतो. तर आपल्या माध्यमातून हे आव्हान आहे की महापुरुषांचे जे काही उत्सव आहेत हे अगदी मस्तीत साजरे व्हावे, पण त्या दरम्यान शिस्तीचंही भान असावं, कायद्याचं जाण भान असावं आणि आपल्या वागण्याद्वारे, आपल्या वर्तणुकीतून उत्साहाच्या भरात इतरांना कुठलाही त्रास होऊ नये किंवा आपल्याकडून कुठल्याही कायद्याचा भंग होऊ नये, हेच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे.
Thank you. मध्यवर्ती सार्वजनिक महोत्सव मंडळ जे आहे हे कधीपासून स्थापन केलेलं आहे आणि पूर्वी काय परिस्थिती, आज काय परिस्थिती आहे आणि आपण नागरिकांना काय आव्हान कराल?
छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती ही गेल्या 35 वर्षापासून सर्व जाती धर्माला व सर्व संघटना व सर्व पक्षाला एकत्र बैठक घेऊन चालू केलेली ही जयंती आहे. आणि गेल्या 35 वर्षात विविध कार्यक्रम केले, वेगवेगळे कार्यक्रम केले. या मंडळामार्फत शहरातले सर्व नगराध्यक्ष, माजी आमदार, आमदार, नगरसेवक, माजी नगरसेवक, व्यापारी, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र मिरवणूक काढतात आणि ते चालू आहे. आजच्या मिटिंगमध्ये प्रथेप्रमाणे तोच विषय झाला, कार्यक्रम काय काय आहेत. तर आत्ता आमचा त्या लाईटिंगचा कार्यक्रम झालेला आहे, पाळणा आहे, प्रणितीताई शिंदे येणार आहेत पाळण्यासाठी. परवा दिवशी शिवेंद्रराजे भोसले येऊन गेलेत. आता आणखी तानाजी सावंत आहेत, राणा पाटील आहेत, ओमराजे आहेत आणि कैलास पाटील आहेत. या सर्व लोकांचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. त्याच्यामध्ये पुष्पवृष्टी आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर आणि मिरवणूक आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये शहरातील सगळे लोक गुण्यागोविंदानं सामील होतात, मिरवणूक व्यवस्थित होते. 1-2 वर्षे बघता तुम्ही की मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जंगी स्वागत केलं जातं आहे, पाणी दिलं जातं आहे, केळी दिली जाते, फुलं टाकले जाते. खरं तर त्यांच्या समाजात असं फुलं टाकायचा कार्यक्रम नसतो मुस्लिममध्ये, तरीसुद्धा ते आपल्या समाजाचं थोडं बाजूला सारून सामाजिक ऐक्य म्हणून ते शिवाजी महाराजाच्या प्रतिमेवर फुलं टाकतात, आलेल्या सगळ्यांचं स्वागत करतात. बौद्ध समाजाचे लोक त्याच पद्धतीनं खालच्या चौकात येतात, पुतळ्यापाशी येतात, स्वागत करतात, रॅलीत सामील होतात. म्हणजे ही एक सर्व धर्म आणि सर्व संघटनाचे जे राज्य शिवाजी महाराजाला अभिप्रेत होतं त्या अभिप्रेत राज्याप्रमाणे त्या पद्धतीनं वाटचाल चालवली असली ही राज्यातली एकमेव जयंती आहे असं शिवेंद्रराजे भोसले यांनी सुद्धा परवा दिवशी गौरवोद्गार काढले.
आपण शिवभक्तांना काय आव्हान कराल?
शिवभक्तांना आव्हान असं आहे की शिवाजी महाराजाची जयंती साजरी आपण एवढ्यासाठी करतो की त्यांचे ध्येय धोरणं आणि त्यांचं वागणं याचं थोडं तरी आचरणात आणा.
थोडं आपण तेवढं तर होऊ शकत नाही. शिवाजी महाराज किंवा त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं खूप दूर आहे, पण आपण त्यांचं काहीतरी अंमलात आणावं आपल्या आयुष्यामध्ये. मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन, लेडीजकडे बघण्याचा दृष्टिकोन, गोंधळ घालण्याचा प्रयत्न किंवा इतर समाजाला सामावून घेण्याचा प्रयत्न, ज्या शिवाजी महाराजाच्या 18 पगड जातीला घेऊन चालायचं होतं त्या पद्धतीनं शिवजयंती साजरी करता त्याच पद्धतीनं आपल्या जीवनात सुद्धा आचरण ठेवावं अशी माझी सर्वांना नम्रतेचं आव्हान.